बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण *गणित* या विषयाचा आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार या ठिकाणी या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत? शिकणार आहोत. लक्ष द्यायचं सगळ्यांनी. बघा, ही किती संख्या आहे? 2, ही 6, ही 5. बघा, खाली संख्या दिलेली आहे, ही किती आहे? 3, किती? 1, ही किती आहे? 4. पूर्ण संख्या वाचा. 265. किती आहे? 265 अधिक 314. आलं का लक्षात? याची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. तर मग 5 आणि 4 किती? 5 आणि 4 9. बघा, इथं साईडला दिलेला एक अंक इथला उचलायचा आणि इथं ठेवायचा. किती झाले? 9. 6 आणि 1, 6 आणि 1 7. इथला उचलला आपण, इथं ठेवला. किती झाले? 7. आता काय? 2 आणि 3, 2 आणि 3 5. हे 5 घेतले आपण, इथे ठेवले. किती आली बेरीज? बेरीज किती आली? 579. बरोबर का? अशा पद्धतीने आपण आज शैक्षणिक साहित्य या ठिकाणी त्याच्यातून कृती आपण करून दाखवली. आलं का लक्षात सगळ्यांना? कशी बेरीज करायची आलं का लक्षात सगळ्यांना? सगळ्यांच्या लक्षात आलं? अशाच पद्धतीची आपल्याला काय करायची अजून वजाबाकी देखील अशी करायची.